आर्याचे पप्पा येणार आहेत आज, हो ना? हं? लपायचं? आर्याचे पप्पा येणार आहेत, आम्ही लपायचा प्लॅन केलाय, हो ना? लपायचं? हा, चला मग लपायला. बघू काय एक्सप्रेशन आहेत आर्याचे पप्पा आल्यावरती, हा ना? <laughs> चला, आम्ही लपून पप्पाची वाट पाहतोय. शांत आहे ना? पप्पाची वाट पाहतोय ना आपण, लपतोय ना लपून, आहे ना? काय बोल ना. पप्पाची वाट पाहतोय आम्ही लपून छपून.
मग आले सगळे.
अच्छा, मुंग्या आल्या आहे बघ, आमच्याकडे मुंग्या आल्या. असंच राहायचं. कसं?
असं का? मग काय?
आले का ग पप्पा? काही खरं नाही. जा पप्पाकडे पण बाहेर. आली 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 अरुण, आर्यचे पप्पा आली. आम्ही लपून बसलो आहे ना आरू?
मम्मी बसली हो. तू जेवली का? जेवली? काय खाल्ले?
शाबू.
शाबू. पप्पी चल.
चला घरात आता.
चल तिथे.
तू तू तू.
आणि आरोज मम्मी टपू काय?
नाहीये. कोण आहे आरू टबू का?
हा, म्हणा सवी.
मी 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 म्हणते बघा.
सवी ना? नाही बघतो, खाली उतर. हा?
वास येतोय म्हणून म्हणते वाटतं. हो. इकडं मागे. अरे वापस ये. हळूहळू पडशील. दमली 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 बर का. अहो, दमली ना, बळच कुठं पळवताय तिला.
एनर्जी परत परत एनर्जी 5 मिनिटात चार्ज होती तिची.
बस का?
चला.
चल मग.